अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत की आपण जीवनात सुखी आणि आनंदी कसं राहू शकतो. तर सुरू करूयात. प्रत्येक माणसाला त्रास आहे, प्रत्येक माणसाला प्रॉब्लेम आहे, खूप अडचणी आहेत आयुष्यामध्ये. आयुष्य सोपं नसतंच, पण त्याच्यातूनही आपण स्वतः ठरवलं तर आपण आहे ह्या परिस्थितीत पण आनंदी राहू शकतो. त्याच्यात आहेत की स्वतःच्या आपल्या हातात आहे आपण आनंदी राहायचं किंवा दुःखी राहायचं. आपण मांडलं ना तर आहे ह्याच्यात पण आनंद आहे, आणि जरी नाही म्हटलं ना, अक्षरशः तुम्ही खूप तुमच्याकडे प्रॉपर्टी आहे, पैसा आहे, सगळं आहे, तरी पण तुम्ही दुःखी आहे. असं कुठंच लिहिलेलं नाही आहे की श्रीमंत माणसंच, खूप श्रीमंत माणसंच सुखी आहेत. त्यांना पण डिप्रेशन आहे, त्यांना पण दुःख आहे, ते पण सुखी नाही, त्यांच्या घरात पण प्रॉब्लेम आहेत. आणि एकीकडं असं आहे की एकदम साधं सिंपल घर आहे, खाऊन पिऊन सुखी, त्यांच्या घरात आनंद आहे, हसणे, बोलणे, खेळणं हे पण आहे. मग हे कोणाच्या हातात आहे? ते त्यांनी घडवलं त्यांच्या हाताने की साधी लोकं आहेत आणि त्यांनी एकामेकाला समजून घेतलं, घरातल्या फॅमिलीमधल्या मेंबरला प्रत्येकाच्या अडचण विचारून त्याच्यावर मार्ग काढायचा प्रयत्न केला, एकामेकाच्या भावना समजून घेतल्या, प्रेम दिलं, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या, त्यामुळे त्यांच्या घरात आनंद आहे. तर मग तुम्ही पण हे असं करू शकता की आपल्या घरातल्या आपली मुलं आहेत किंवा आईवडील आहेत, बायको आहे, नवरा आहे, प्रत्येक नातं आहे, तर आपण त्यांना थोडंसं समजून घ्यायचा प्रयत्न करायचा आणि त्यांनीही आपल्याला घ्यायचा. तर मग हे असं केल्याच्यानंतरही घरात बरेचसे प्रॉब्लेम सुटतात आणि तुम्ही सुखी राहू शकता. एकामेकाला आधार देणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही तेव्हा सुखी राहू शकता की तुम्ही स्वतः चांगले पाहिजेत. स्वतः म्हणजे तुमच्या बोलण्याची पद्धत, वाचा, परत मनाने, परत तुमचं शरीर. योगा केल्यानंतर पण तुमचं मन स्थिर होतं, शांत होतं. प्रत्येक गोष्टीवर तुम्ही रिॲक्ट करत नाहीत, भांडणं करताना विचार करता. आणि मग कधी कधी काय होतं की आपल्याला बोलायचं नसतं पण आपण रागाच्या भरात बोलतो आणि त्याचा त्रास आपल्यालाच होतो, पुढच्याला कमी होतो आणि आपल्याला जास्त होतो. त्यामुळे बोलताना पण विचार करायचा. मग हे असं नाही होऊ द्यायचं आयुष्यामध्ये की आपण खूप एखाद्याला बोललं की त्याला पुढच्याला पण त्रास, आपल्याला पण त्रास, त्याची निगेटिव्हिटी आपल्याला पण येते आणि आपली पण निगेटिव्हिटी त्याला जाते. मग दोन्ही गोष्टींचा त्रास होतो. बऱ्यापैकी थोडंसं शांत राहायचा प्रयत्न करायचा आणि हे तर आपल्या हातात आहेच. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की आपण नामस्मरणात राहायचं. स्वामींच्या नामस्मरणात राहिलं ना बऱ्याचशा गोष्टी टळत्यातच, म्हणजे नाही येत वेळ ती की तुम्ही दुसऱ्याला त्रास देता, त्या गोष्टी खूप कमी होतात. आणि समाधानी राहायला शिकायचं. समाधानी राहिलं ना की तुम्ही सुखी होता, आपोआप सुखी होता. आणि नाही का आपल्यापेक्षा लोकं म्हणतात ना, आपल्यापेक्षा वरच्याची बरोबरी करण्यापेक्षा आपल्यापेक्षा ज्यांना कमी आहे, त्यांची परिस्थिती आपली कमी आहे किंवा हालाकीची, तुम्ही त्यांच्याकडं बघा.
त्यांच्याकडं बघितल्याच्यानंतर तुम्हाला समजेल की आपल्याला भरपूर दिलेलं आहे, तरी पण आपण असमाधानी. मग हे बघितल्यानंतर ही तुमच्या मनातलं म्हणजे बरंचसं जे वादळ उठलेलं असतं ते शांत होतं. हां, आता आपण आहे ना ह्या परिस्थितीत आपल्यापेक्षा जे श्रीमंत आहेत त्यांच्याकडे बघितलं, त्याच्याकडे एवढ्या गाड्या आहेत, एवढ्या प्रॉपर्टी, लाखो करोडाचे बॅलन्स आहे, मग तुम्ही दुःखीच होणार. मग हा तुम्ही बघा, प्रयत्न करा, पण सारखं त्याच्यात गुरफटले जाऊ नका, तेवढ्यापुरतं करा. तुम्ही पण चांगलं काय अचीव करायचा प्रयत्न करा, पण असं नाही की सारखंच तुमच्या डोक्यात तेच तेच तेच. मग त्याच्यात तुम्ही जरी कमवलं भरपूर तरी तुम्ही सुखी आणि समाधानी नाही राहू शकत आणि त्याचा परिणाम तुमच्या घरातल्या वातावरणावर पण होतो आहे ना. तुम्ही कमवताना ह्याच्यामध्ये पण तुम्ही जगायला शिकायचं, स्वतःसाठी, फॅमिलीसाठी थोडा वेळ काढायचा, बाहेर फिरायला जायचं, देवदर्शनाला जावा, निसर्गाच्या सानिध्यात जावा, फॅमिलीबरोबर कधी बाहेर जेवायला जा, काय हरकत आहे ना. तुम्हीच कमवताय ना, थोडंसं जाऊ द्या स्वतःवरती. साठवून ठेवताना जे बँकेत आपण मेल्याच्यानंतर जे बँकेत राहतो ना, तो पैसा तुमचाच नाही आहे, तुम्ही दुसऱ्यासाठी कमवून ठेवलेला आहे. त्यामुळे स्वतःसाठी अगोदर जगा. तुम्ही सुखी राहिला तर तुम्ही इतरांना सुखी करू शकता. तर मग हे पण एक महत्त्वाचं आहे. आणि बरोबरी नाही करायची. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ना, आपण ना बरोबरी करतो खूप, आपल्या नातेवाईकात म्हणा, परत मित्रमंडळीत म्हणा, किंवा आपल्या शेजारचे लोकं असतात, कुणी काही चांगलं घेतलं, काय केलं, मग आपली कधी कधी ऐपत नसताना पण आपण ते करतो आणि मग त्याचा त्रास आपल्यालाच होतो. का तर सगळ्या गोष्टीचं सोंग आणता येतं, पैशाचं सोंग आणता येत नाही, तो पाहिजेच हातात, तर तुम्ही त्या गोष्टी करू शकता. जर तुमच्या ऐपतीत असेल तर तुम्ही अवश्य करा, पण नसेल पण लोकाला दाखवायचं आहे ह्याच्यासाठी जर करत असाल तर अजिबात करू नका. का तर ह्याचा त्रास तुमच्या घरातल्या वातावरणावर होतो, चिडचिड होती, म्हणजे नाही का हँडल नाही झालं तर खूप त्रास होतो. म्हणून पैशाचं पण नियोजन करायला शिका, हे पण खूप महत्त्वाचं आहे. घरात भांडणं तेव्हाच होतं जेव्हा ना पैसा कमी पडतो किंवा आपल्या काही गरजा पूर्ण होत नाहीत. तर ज्या गरजा असतात ना त्यातलं पण महत्त्वाची कुठली आहे आपली, त्याला प्रायोरिटी द्या, ते पहिल्यांदा करा. आणि हां, नंतर जर तुमच्याकडं असतील तर बाकीच्या गोष्टी तुमच्या हौशीमौशीच्या करा, पण हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि मेन म्हणजे तुम्ही स्वतः आनंदी राहा, मग तुम्ही इतरांना आनंदी आणि सुखी ठेवू शकता. तर तुम्हाला जर माझे हे छोटे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.